राजा राणीच्या जोडीला
पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कोणाचं भिकारी येत नाही.
तू तू कुळाचा भिकारी, आता आली या बालगाडी, त्या गाडीत गाडीत आबा शंकर मल्हारी.
डबल मार.
कुळाचा भिकारी, आता आली या बालगाडी, त्या गाडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोस त्या खे जत्रा उरुस करतोस त्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरुस करतोस त्या खेड्यातल्या वाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
मोठा साहेब झालास,
बापाला विसरलास, गेला असता स्मशानी,
फरशा असत की झाडात.
बक्ष असतं की झाडाचं.
बोल ना मग, झाडाचं का? मोठा साहेब झालास,
बापाला विसरलास,
गेला असता गेला आता बोल ना या एक एक सोबत बोल बघ ते सांग मला खरं सांग.
गेला असता गेला असता स्मशानी, गेला असता स्मशानी, अं, भक्ष्य असतं गिधाडाचं.
अक्षय. अक्षय. अक्षय ना. अक्षय असतं की झाडाचं. कट करते.
नाही बोला.
मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी,
भक्ष्य असतं गिधाडाचं.
असं महार फुगड्या कसा बिडी न काढीला, असं महार फुगड्या कसा बिडी न काढीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पंच पक्वान करण्या कधी तोंडात जे भीम, शिळ चुकड चारलं त्याला करतोय सलाम. पंच पक्वान करण्या कधी तोंडात जे भीम, शिळ तुकड चारलं
त्याला करतोय सलाम.
तुला मुभाच नव्हती तुझ्या मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती तुझ्या मंदिर चावडीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
इथलं येते.
जय भीम.
जय भीम.